नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. प्रत्येक पदार्थाला वरदान आणि रॉयल टेस्ट देणारा असा आज आपण मसाला पाहणार आहोत. हा मसाला इतका रॉयल आहे की त्यामध्ये जे आपण इंग्रेडियंट्स यूज केलेले आहेत, जे जे इंग्रेडियंट्स आपण ह्या मसाल्यामध्ये घालणार आहोत त्या त्या प्रत्येक इंग्रेडियंट्सची चव ही एक रॉयल आहे. पहा, खूप उत्कृष्ट होतो हा रॉयल किचन किंग मसाला. हो yt फॅमिली, आपण आज रॉयल किचन किंग मसाला पाहणार आहोत. आणि हा रॉयल किचन किंग मसाला ज्या पदार्थामध्ये पडतो ना तो पदार्थ अगदी टेस्टी आणि रॉयल होतो. शिवाय एक सांगू का, हा एक रॉयल किचन किंग मसाला कोणत्याही पदार्थामध्ये ऍड केला ना तर दुसरे मसाले अजिबात त्या पदार्थामध्ये घालायची गरज नाहीये. पहा, हा एकच मसाला जरी तुम्ही पदार्थामध्ये घातला तरीही ह्या पदार्थाची चव, कोणत्याही पदार्थाची चव अगदी उत्कृष्ट आणि स्वादिष्ट आणि रॉयल होते. पहा, तर yt फॅमिली, तुम्हाला पण जर असं वाटत असेल की तुमचाही प्रत्येक पदार्थ अगदी रॉयल, टेस्टी आणि रिच असा व्हावा तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शुक्रवार आहे आज. आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता प्रत्येक पदार्थाला वरदान असलेला असा हा रॉयल किचन किंग मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. आणि हो yt फॅमिली, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी अशी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की ही तुमच्या सर्वांच्या फायद्याची आहे. ज्यांना ज्यांना हा घरामध्ये रॉयल किचन किंग मसाला करायला वेळ नाहीये त्यांच्यासाठी एक बातमी आहे, ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ हा संपूर्ण पहा. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात. रॉयल किचन किंग मसाला बनवण्यासाठी आपल्याला टोटल जवळजवळ अठ्ठावीस इंग्रेडियंट्स लागणार आहे. तर त्यासाठी त्या अठ्ठावीस इंग्रेडियंट्स हे सर्व आपल्याला ड्राय रोस्ट करून भाजायचे आहेत. आता त्यामध्ये प्रथम आपल्याला लागणार आहे ती म्हणजे दोन चमचे पांढरे तीळ, दीड चमचा खसखस, दोन चमचे मेलन सीड्स, दोन चमचे सनफ्लावर सीड्स, दोन चमचे जिरं लागणार आहे, काळी मिरी चौदा, स्टारफूल एक, तसेच जायपत्री घ्यायची आहे, जायपत्री एक लागणार आहे आणि जी काळी वेलची आहे ते दोन लागणार आहे, लवंग आपल्याला सात घ्यायचे आहेत, तमालपत्र एकच घ्यायचं आहे. जायपत्री म्हणजे काय, हे जे फूल असतं ना ते त्याला म्हणतात, जे तांबडं फूल असतं ना त्याला जायपत्री म्हणतात. तसेच अर्धा चमचा आपल्याला मेथी दाणे ह्याच्यामध्ये घ्यायचे आहेत, या पॅनमध्ये घालायचे आहेत. आता गॅस सुरू करायचा, पॅन थोडासा असं तापून द्यायचा, नंतर गॅस बंद करायचा आणि ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. आता हे सर्व साहित्य ड्राय रोस्ट करून घेताना आपल्याला ह्याच्यामध्ये काजू सात घालायचे आहेत आणि बदाम सात घालायचे आहेत. नंतर यामध्ये अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. छान असा खमंग हा स्लो गॅसवरती हा सर्व ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे हा मसाला. आता एका प्लेटमध्ये तो मसाला काढून घ्यायचा. ज्या पॅनमध्ये आपण हा सर्व पहिल्यांदा मसाला सर्व परतून घेतला, ड्राय रोस्ट करून घेतला, त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा अखंड धणे घ्यायचे आहेत, दोन चमचे चण्याची डाळ, तसेच एक चमचा उडीद डाळ घ्यायची आहे आणि इथे शहाजिरे घेतलेले आहे, शहाजिरे दोन चमचे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चार आपल्याला पिस्ता लागणार आहेत. मी इथे थोडेसे पिस्ता वाढवलेला आहे, पाच पिस्ता घेतलेला आहेत. तुम्ही चार पिस्ते घेतले तरी चालतील, काही हरकत नाही. आणि छान असं खमंग ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. आता हे पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व इंग्रेडियंट्स छान असे ड्राय रोस्ट करून एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता हे आपण थंड होऊन देऊयात. आता आपल्याला सहा प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या आहेत.
ही शंकेश्वरी मिरची, सहा प्रकारच्या आपण मिरच्या वापरून हा मसाला बनवत आहोत. अठरा अठरा शंकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत. अठरा शंकेश्वरी लाल सुक्या मिरच्या, बेडगी लाल सुक्या मिरच्या आहेत, या आठ घेतलेल्या आहेत. आणि हे काश्मीरी मिरची आहे, ही काश्मीरी मिरची आपण घेतली ती म्हणजे पाच घेतलेली आहे. लवंगी मिरची इथं आपण घेतलेली आहे, त्या घेतलेल्या आहेत नऊ घेतलेल्या आहेत, नऊ दहा लवंगी मिरची घेतलेली आहे पहा. आणि ही जी गुंटूर मिरची आहे ना, ही गुंटूर मिरची सहा घेतलेल्या आहेत आणि बोरू मिरची ही सहा घेतलेली आहे. आता
ह्या सर्व मिरच्या आपल्याला पूर्णपणे ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत.
पहा, ही मिरची आपली भाज भाजलेली आहे, भाजून झालेली आहे.
तेल अजिबात वापरायचं नाही आहे यामध्ये.
आता ह्याच्यामध्ये काढायची.
विदाऊट तेलाच्या ह्या सर्व मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मी इथे छोटा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामुळे सर्व वेगवेगळं परतत आहे.
आता ही काश्मीरी मिरची भाजायची, आठ बेडगी मिरची,
जर तुमच्याकडे मोठा पॅन असेल तर त्या मोठ्या पॅनमध्ये सुद्धा, मोठ्या कढईमध्ये सुद्धा तुम्ही या मिरच्या एकत्र अशा ड्राय रोस्ट करू शकता.
ह्या दोन्ही एकत्र अशा भाजायच्या.
प्रथम आपण शंकेश्वरी मिरच्या ड्राय रोस्ट करून घेतल्या, नंतर काश्मीरी आणि बेडगी मिरची एकत्र अशी ड्राय रोस्ट करून घेतली आणि ह्याच्यानंतर आपण ज्या राहिलेल्या तीन प्रकारच्या ज्या मिरच्या आहेत म्हणजे गुंटूर मिरची, बोरू मिरची, शंके लवंगी मिरची, ह्या आता आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत आणि त्या एका प्लेटमध्ये छान काढून ठेवणार आहोत, थंड होऊन देणार आहोत आणि नंतर पुढची प्रोसेस आपण करायला घेणार आहोत.
ह्या छान आता भाजल्यात. आता ह्या लवंगी मिरची भाजायची. लवंगी मिरची, शंकेश्वरी मिरची आणि बोरू मिरची, या सर्व सहा प्रकारच्या मिरच्या आहेत. सहा प्रकारच्या मिरच्या आहेत ना, ह्या जवळजवळ पन्नास ग्रॅम आहेत. अशा पद्धतीने आपण ह्या सहा प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये ना हा ब्राऊन राईस आहे, ब्राऊन राईस सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये
आता दोन्ही एकत्र असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि हे संपूर्ण मसाल्याचं जे मिश्रण आहे ना ते एकदम थंड होऊन द्यायचं आहे.
हे आता पहा, आता ह्या छान अशा गार होऊन द्यायच्या आहे.
पहा
पद्धतीने आपण हा मसाला तयार करून घेतलेला आहे.
आता हा सर्व थंड होऊन द्यायचा आणि मग मिक्सरला आपल्याला बारीक करायचा आहे. सुंठ पावडर घालायची आहे. ही सुंठ पावडर आहे, घरीच तयार केलेली आहे. प्रथमतः ह्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या.
सर्व मसाला असा थंड झालेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथमतः या सहा प्रकारच्या सर्व मिक्स मिरच्या घालायच्या आणि त्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहे. ह्या मिक्सरमधला हा मसाला आहे ना मिरच्यांचा, हा बाहेर न काढता ह्याच्यातच आपल्याला ह्या आपण ड्राय रोस्ट केलेला हा सर्व मसाला आहे तो घालायचा आहे आणि हा ग्राइंड करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. एक पहा अशा पद्धतीने हा मसाला आपण मिक्सरमध्ये घातलेला आहे.
मसाले ॲड करा.
आता हा मिक्सरला छान फिरवून घ्यायचा आहे. हा मिक्सरला बारीक करता करताच मसाला आपल्याला आता ह्याच्यामध्ये अजून काही इंग्रेडियंट्स आहेत मसाल्याचे, ते ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत, पण हे ड्राय रोस्ट अजिबात न करता ह्याच्यामध्ये घालायचे आहेत.
हळद पावडर घालायची, मोहरी ॲड करायची,
ते म्हणजे आहेत हळद घालायची आहे दीड चमचा, तसेच मोहरी एक चमचा घालायची आहे आणि मिक्सरला पुन-, पुन्हा हे सर्व मसाले एकत्र फिरवून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपण हळद आणि मोहरी घातल्याच्या नंतर हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि चिमूटभर लेमन फूल आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे.
लेमन, किंचितशी आमचूर पावडर घालायची, जास्त नाही, किंचित, जास्त नाही. काळं मीठ घालायचं आहे,
काळं मीठ आपल्याला एक चमचा घालायचा आहे.
हिंग घालायची,
हिंग अर्धा चमचा घालायचा आहे.
एक चमचा आपलं मीठ घालायचं आहे. सैंधव मीठ आहे, एक चमचा सैंधव मीठ घातलेला आहे. आता हे सगळं
आता हे सर्व रॉयल किचन किंग मसाल्याचं मिश्रण आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपला हा रॉयल किचन किंग मसाला तयार होतो.
छान असा आपला मसाला तयार झाला आहे.
आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत सर्व.
आता आपण हा
आणि हा रॉयल किचन किंग मसाला एका प्लेटमध्ये काढल्याच्या नंतर आपल्याला चाळणीने, प्लॅस्टिकची चाळण असेल तर प्लॅस्टिकच्या चाळणीने चाळून घ्या किंवा कोणतीही चाळण असू दे तुमच्याकडे, त्या चाळणीने हा मसाला छान असा चाळून घ्यायचा आहे. खूप छान अशी फाईन पावडर होते पहा ह्या रॉयल किचन किंग मसाल्याची. रॉयल किचन किंग मसाला हा प्रत्येक पदार्थासाठी एक वरदानच आहे पहा. ज्या पदार्थामध्ये मग तो व्हेज असो किंवा नॉनव्हेज पदार्थ असू दे, अगदी त्या पदार्थाची टेस्ट ही रॉयलच होते. इतका इतका उत्कृष्ट रिच असा हा रॉयल किचन किंग मसाला आहे पहा. खूप सुंदर होतं, अमेझिंग होतं. आणि ह्याचं एक सिक्रेट सांगू का, हा मसाला जर तुम्ही पुलाव, मसाले भात यामध्ये जर घातला ना, आ हा हा मस्त चव लागते त्याची. हा मसाला करताना आहे ना असा घमघमाट सुट सुटला होता. आणि एक सांगू का, हा मसाला आहे ना खूप झणझणीत आहे पहा. ह्या मसाल्यामध्ये दोन पद्धतीने हा मसाला आपण करू शकतो. एक कमी तिखटाचा हा मसाला आपण रॉयल किचन किंग मसाला बनवू शकतो, तसेच झणझणीत सुद्धा हा रॉयल किचन किंग मसाला बनवता येतो पहा. हा आपण छान असा झणझणीत रॉयल किचन किंग मसाला बनवलेला आहे. आता रॉयल किचन किंग मसाला नावाप्रमाणेच रॉयल आहे पहा.
ज्या पदार्थामध्ये हा पडतो ना किच रॉयल किचन किंग मसाला, तो पदार्थ अगदी रॉयल आणि टेस्टी होतो. वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा प्रत्येक पदार्थाला वरदान असलेला, ज्या पदार्थामध्ये हा पडेल त्या पदार्थाची चव अगदी रॉयल बनवणारा रॉयल किचन किंग मसाला कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा रॉयल किचन किंग मसाला बनवून पहा.
तर वायटी फॅमिली, हा रॉयल किचन किंग मसाला आज आपण जो बनवलेला आहे ना, ह्याची चव आता प्रत्येकाला घेता येणार आहे, कारण आपण हा आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. जर तुम्हाला हा माझा रॉयल किचन किंग मसाला ऑर्डर करायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑर्डर नंबर देते, त्या ऑर्डर नंबरवरती तुम्ही हा मसाला ऑर्डर करू शकता. वायटी फॅमिली, तुमची जशी जशी तुमची ऑर्डर असेल या रॉयल किचन किंग मसाल्याची, त्याप्रमाणेच तुम्हाला अगदी फ्रेश हा रॉयल किचन किचन किंग मसाला बनवून दिला जाईल. तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? तर वायटी फॅमिली, तुम्हाला आजचा हा रॉयल किचन किंग मसाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा रॉयल किचन किंग मसाला बनवून पहा आणि पदार्थामध्ये वापरून पहा आणि त्याची टेस्ट घ्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की खरंच हा रॉयल किचन किंग मसाला एक रॉयल आहे की नाही. तर वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळेल, त्याचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.